नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आहे होळी. तुम्हा सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर सकाळचे साधारण साडेसहा पावणेसात झालेले आहेत आणि इथे मी लवकरच सकाळी कुकर लावून दिला भाताचा आणि एका साईडला दूध तापवायला ठेवलं. त्यानंतर देवपूजा केली, आरती करून घेतली आणि सकाळी लवकर पोळ्या करायला घेतल्या, कारण आज गुरुवार असल्यामुळे मला स्वामींना देखील नैवेद्य दाखवायचा होता आणि आकाश सेकंड शिफ्टला जाणार होता, म्हणून म्हटलं चला तर तो देखील जेवण करून जाईल, होळीचा नैवेद्य साईडला काढून ठेवता येईल. तर इथे मी घरची जी हरभऱ्याची डाळ आहे तर ती वापरलेली आहे. स्वच्छ धुवून घेतली, कुकरमध्ये पाणी टाकून थोडंसं मीठ, एक चिमूटभर हळद आणि तेल टाकून छान अशी शिजवून घेतली. चांगली डाळ जी आहे तर ती व्यवस्थित शिजल्यानंतर मी ती गाळून घेतली आणि त्यानंतर प्रमाणात गूळ टाकून पुरण परतायला ठेवलं. म्हटलं चला आता तोपर्यंत रांगोळी काढून घ्यावी. तर यश इथे मला मदत करत आहे रांगोळी काढण्यासाठी. रांगोळी काढायची होती एवढी, पण पसारा बघा किती झाला. तर फायनली ही रांगोळी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. छान असं पीठ भिजत ठेवलं, कारण की पोळ्या खूप छान होतात. इथे पुरण देखील माझं व्यवस्थितपणे परतून झालेलं आहे आणि पीठ भिजेपर्यंत या साईडला मी मस्त अशी कटाची आमटी करून घेतली. आता काही भागामध्ये याला पोळाची आमटी म्हटलं जातं किंवा सार, काही भागामध्ये लाल तिखटात करतात तर काही भागांमध्ये काळ्या मसाल्यात केली जाते, पण खूप टेस्टी होते, कशीही करा. तर सासरी आमच्या जास्त प्रमाणामध्ये पुरणपोळ्या नाही केल्या जात, तिकडे मांडे केले जातात. आणि जे मम्मी त्यांच्या तिकडचे आहेत म्हणजे सातार भागामध्ये आपण ज्या पुरणपोळ्या करतो तर त्या अशा पिवळ्या कलरच्या असतात, कारण की त्या खूप सुरेख अशा दिसतात, म्हणून यामध्ये पीठ मळतानाच हळदीचा वापर केला जातो, त्यामुळे पुरणपोळी खूप छान दिसते. तर शेवटी भजी वगैरे करून घेतले, सगळे नैवेद्य बनवून घेतले, स्वामींना नैवेद्य दाखवून घेतला आणि त्यानंतर आकाशला जेवायला दिलं. तर इथे साधारण आता पाच साडेपाच वाजलेले आहेत. तर मी आठवड्यातून दोन तीन वेळेस तरी अशा पद्धतीने फरशी क्लीन करते. यामध्ये थोडीशी हळद, मीठ आणि निरमा टाकलेला आहे आणि ह्या पाण्यानेच पूर्ण खोल्या क्लीन पुसून घेते. खूप छान असं घर राहतं किंवा जी आपली फरशी आहे ती व्यवस्थित राहते. यशचं इथं चालू होतं टी व्ही बघायचं काम, यांना चहा वगैरे दिला. त्यानंतर यशला म्हटलं फ्रेश करून घ्यावं, त्याचे हातपाय वगैरे धुतले. साधारण आता साडेसहा वाजलेले आहेत सायंकाळचे. देवाला दिवा लावून घेतला आणि आम्ही सगळ्यांनी स्वामींची आरती केली. आरती वगैरे झाल्यानंतर इथे मस्त खाली तयारी चालू होती सोसायटीमध्ये होळीची. तर म्हटलं चला, होळीचा टायमिंग हा आठ वाजेचा होता. तोपर्यंत आम्ही इथं मस्त गप्पा वगैरे मारल्या, थोडासा यशसोबत टाईम घालवला. त्याचा इथं डान्स चालू आहे. तर इथे फायनली मी रेडी झाले. साधी सिंपलच साडी वेअर केली होती, कारण खूप गरम होतं आणि खूप लेट होत होता, कारण यशला पण नंतर झोपायचं होतं. तर इथे हे त्याचं आवरत आहेत. आवरून वगैरे आम्ही सगळेजण खाली गेलो आणि छान मस्त असं होळी सेलिब्रेट केली. सोसायटीमधल्या सगळ्या लेडीज आल्या होत्या. तर होळीची पूजा केली. काही गोष्टी ज्या आहेत तर त्या होळीमध्ये दान केल्या आणि तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आम्ही होळी सेलिब्रेट केली. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तर चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ खा, मस्त राहा, काळजी घ्या तुमचीही आणि इतरांचीही, आणि मला असंच सपोर्ट करत राहा. ब bye, good night, take care.